आज लिलीला बघा फुलं किती लागलीत छान अशी. तर नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर ना आता इथली रूम मी आवरणार आहे. तर पलीकडच्या रूममध्ये ना जास्त सगळं साहित्य वगैरे असते, ही रूममध्ये जास्त नाही, तरी पण आहे, नाही नाही म्हणत. आणि थोडंसं धुतलेली वगैरे कपडे ही अशी तिकडंच ठेवल्यात मी. हां, आणि जी धुवायची राहिली ती इकडच्या रूममध्ये ठेवल्या. जी धुईल तसं धुईल तसं. मोठी काय धुवून झाली नाहीत. काल एक ब्लँकेट आणि एक दोन तीन रगी असं सगळं धुतलंय. तर आता ही रूम म्हणलं आवरावी. आणि आता जे छोटी मोठी जे कपडे होते आणि जे टॉवेल वगैरे, माझा एक टॉवेल माझा जो वापरातला होता तो खूप पूर्ण खराब झाला म्हणून दुसरा टॉवेल मी काढला होता, ती धुवायचा आहे. आणखीन बाकीचं काय काय थोडंफार असं बेडशीट वगैरे आणि एक पातळ अशी चादर आहे, म्हणलं ती लावावी, तर ती मशीनमध्ये टाकले. आणि आता म्हणलं ही रूम आवरून घेऊया. आणि किचन तर आपलं झालेलं आहे, फक्त देवघराच्या तिथलं माझं राहिलंय आणि फ्रीज आवरायचा राहिलाय, तर ते शनिवारी करणार आहे मी. आता ही रूम आवरून घ्यायची. अनु पण आली. आणि हे सगळं ना इथं जे आहे ते धुवायचं आहे राहिले. तर आता ही रूम सगळी आवरून घेणार आहे. इथं पण काय आहे हे पण धुवायचं आहे. आणि इथं काय जास्त पसारा नाहीये. आणि स्वेटर स्वेटर एक राहिले धुवायचे. तर इथं कूलर आहे. गाय आली हम्म आले म्हणून आणू दाखवायला लागले. तर आता आवरते. तर ह्या खिडक्या पण बघा पुसायच्या आहेत. तर बघा हे असं पसारा काय काय आता काढलाय, खोके नेन काय काय कपड्याची, हे सगळं आता टाकायचं आहे. आणि ह्या त्या वह्या ज्या काय आहेत ना ते आता ह्या पोरी बघतील आणि मग टाकतील, नाही तर त्यांचं महत्वाचं काय असलं तर मी हे करायचे. आता हे सगळं इथलं ना आवरते, जेवढं टाकायचं तेवढं टाकायचं. आणि हा बेल्ट आहे, तर आता पूर्ण याचं चिकट खराब झालंय सगळं, आपण टाकून देणार आहे आता मी. अक्षू तेवढं कर काम, बादलीत टाक कचऱ्याच्या. तर अक्षय तेवढं घेऊन गेले आणि बाकीचं ठेवलंय. कलर मी टाकायला लागली होती, अक्षू म्हणली नको टाकू, ठेव. ठेवलं मग. आता या वह्या त्यांच्या त्या बघतात. आणि ही पिशवी जी आहे ती आहे चांगली म्हणून ठेवली, टोपी एक आहे. तर चला झाडून काढत आले तिकडून आणि आता थांबले. आता वरती जाऊन ना वाळ्यात का बघून त्याच्या रगा वाळ्यात घातल्या, दोनच आज धुतल्या होत्या. ऊन पडलं होतं पण जास्त पाणी पण एकदम संपतंय मग ना, जास्त कपडे धुवायचे म्हटलं तर परत पाण्याचं अवघड होते. पाणी जर नसलं तर मग इथं इतकं अवघड होतंय, कुठून आणायचं आणि काय, नाहीतर मग टँकर मागवायला लागतोय अडीचशे तीनशे रुपये घालून. त्यापेक्षा आपलं थोडं थोडंच धुवायचं म्हटलं. आणि आता काय थोडंफार राहिलंय. तर ह्या रगे धुतलेल्या वाळलेत बघा. आणि वातावरण बघा कसं आहे आज.
आज बऱ्याच दिवसांनी आली मी टेरेसवरती, बरेच दिवस झाला आले नव्हते, तर त्यांनीच आज वाळत घातले तर वरती येऊन, मी तर काय आलेच नाही वर. आता म्हणलं सुकलं असेल नेऊया. एक एक आवरल तसं जादा काम निघायला लागलं. इथलं लक्षातच नव्हतं, तर इथलं पण जास्त नाहीये इथं काही पसारा, पण तरी अर्धा पाऊण तासाचं तर आहे काम. तर इथलं ना उन्हाच्या वेळेला अगदी दुपारी मी काढायचं म्हणते, पण इथलं आता संध्याकाळचं नको, मच्छर पण लय येतात. तर आता इथलं बघून उद्या उद्या आवरावं. पण आता रगी धुतलेल्या ठेवूया खाली घड्या घालून. चला आता ही धुतलेली आहे ती सगळी ठेवून टाकते, आणि नाही धुतलेली पलीकडे आहेत. सगळं काढू. गादीचं कवर काढलं बघ, काढलं बघा. आणि गादी आता एकटीला उचलायचं टाइम आले. तर गादीचं कवर जे होतं ना ह्याला ते धुवायसाठी काढले. आणि आता म्हटलं उद्या आता धुवायचं, आता का वेळ झालाय. हा काय करायचं? बर यायचं. तर ते कवर काढले बघा गादीचं धुवायसाठी. आता ह्याला ना ते खरं सुकत नाही का तर ह्याला आतून ना लवकर म्हणजे जास्त ऊन लागते दिवसभर, असं आतून प्लॅस्टिकचं आहे ना, वरून असं कापड आहे. तर सकाळी लवकर हे धुतलं पाहिजे. आणि उद्या नशीब की ऊन भरपूर कडक असं पडू दे तर होईल धुवायला, नाहीतर काय हम्म आणि बागलं बोलायला लागले, नाहीतर सुकणार नाही, वास येतोय कुबट मग कसा तरी. तर ते पंख्यावरचं फक्त असं मी झाडून लागले करून घ्यायला, तर धुळा काय पुसला जात नाही वर चढून मला तर ना चक्कर येते मग. त्यांनी कधी करतील साफसफाई त्यावेळेला. हा तर सगळ्या रूम मधले पंखे ना खरं तर स्वच्छ करायचे, पुसून घ्यायचे.
हा दोन. तर या रूम मधला पण घ्यायचा आहे, पलीकडच्या पण. पण इतकं धुरळाच आता बसलाय ना, तर बघा किती धूळ खाली पडली, पंख्यावरची जेवढं पडलंय. फक्त ह्यांना मी झाडून असं घ्यायला लागले आता. तर आता होईल तेवढं मी करणार आहे, बाकीचं आता हे पंख्याचं साफसफाई त्यांनाच करायला लावणार आहे मी. आता इथलं साफसफाई करताना बघा अक्षूला मिळालेली ना हे सर्टिफिकेट सगळे ना प्रशस्तीपत्रक तर सापडलेत. तर अशी फाईल करून तिनं ठेवलेली आहेत बरं का. कशा कशाचे आहेत अक्षू?
ही कबड्डीचा आहे उपविजय आणि ही कशाचं लिंबू चमच्यामधलं आहे.
हम्म हम्म
ही रांगोळी स्पर्धा.
इथला आहे रांगोळी स्पर्धेमध्ये तिसरा नंबर आलता मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी पण तिसरा नंबर आलेला आहे. ग्रुप डान्समध्ये सुद्धा सहभाग घेतला होता ना, त्यासाठी सुद्धा हे प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलेलं आहे. हा आणि तिचे हे पण आहेत, गुणपत्रक पण आहेत जी तिने ठेवलेत व्यवस्थित सगळे अगदी. काय तर अनुचं काय हात पकड काय बरं ये तिकडून जा. हा हा जा, हात पकडून जायला येत नाही, जा एकटी. हा जा, अक्षय आहे तिथं जा. अक्षय आहे की जा. हम्म ओ अक्षय दिसते, दिसली का? जा मग तिकडून. गादी नाही पडत, ये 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 ये,
चल काय ये की हात पकड.
नाही पडत ये.
नाही
अनुचा असा चाललाय खेळ. अनुचा बघा इथं चाललाय व्यायाम, सायकलवर बसली. तर असं उभारूनच व्यायाम आहे का, तर पाय काय पोचत नाही, त्यामुळं काय प्रश्नच नाही है की नाही. तुमचं पोचत्यात होय. बघू किती झालं. भरपूर झाला. उतरा आता, हळूच उतरा. अनुने आज व्यायाम केला छान.
चल उतर.
उतरा, येत नाही अक्षू, उतरू दे.
इथं पाहिजे
ए नको, पुढं जाते ती पॅन्डल, माहित नाही पडेल की.
राहू दे.
उतरा. घाम इतका घाम यायला लागलाय ना, मला वाटते पाऊस येतोय काय की. आज तर पाऊस काय झालेला नाही, सकाळी होता पाऊस, नंतर काय नाही झाला पाऊस, पण आता येतोय काय की असं वाटायला लागलंय. तर पटापटा आवरावं, नाहीतर लाईट पण आणखीन जातात. अक्षू अक्षूचा चाललाय आता व्यायाम आणू घेऊन. ए उतर, चला चला, झालं माझी काम आता. आणि इथं बघा आपले जे मोराचे पीस आहेत असं ठेवलेत फ्लॉवर पॉटमध्ये. आणि हा आकाश दिवा आहे जो दिवाळीतला सांगोलच्या यात्रेत घेतलेलं होतं मी, इथं ठेवले.
हम्म. आणि हा कूलर जो वापरत नाहीये तो ह्या साईडला ठेवलेला आहे. आणून बघा इथं सिस पेन्सिलनं कसं रेगोट्या ओढून ठेवलेत. तर तव्यावर ना असं थालीपीठ लावलंय मी. ज्वारीच्या पिठात कांदा आणि तिखट घातलंय, कोथिंबीर नव्हती, मीठ हळद असं घालून ना तर म्हणलं थालीपीठ तव्याला लावूया. तर आता झाकून ठेवते मी. तर अजून करायचंय, एकच आत्ता झालंय, तर जास्त जाड केलं नाही, जाड केलं की <clears throat> मग खात नाहीत. तर अजून करायचंय, आता तोपर्यंत एक लावलंय मी. कांदा चिरला इथं भाजी करायला आणि आणू बघा कच्चा कांदा खात खाते. तर असं कोण खाते का कच्चा कांदा? हा काय. आणि त्या दोघी जण तर भाजीतला कांदा काढतात आणि ही कच्चा लागले खायला. तर आता आमटी करायची. मस्त डाळ धुवून ठेवले इथं. कुकरला झालाय भात आपला तयार. आणू लागली भात आमटी खायला. हा फुकून फुकून खा. आणि इथं मी पण घेतले भात आमटी
मम्मी नको
आणि मिरची तोंडी लावायला. तर ही मिरची केली होती,
नको
मसाला वगैरे भरून ना थोड्याशा तेलात आपली फ्राय केले.
नको
नको बरं राहू दे. तर आता जेवण करून घेते मी.
नको.
हा जेवा.
काय मम्मी
तर असं आहे आजचं जेवण बघा. या जेवायला तुम्ही पण.
तुम्ही
हा या सगळे जेवाय. अक्षूचा अभ्यास चालू आहे. अनु पण अजून झोपली नाही. तर दुपारी झोपली असल्यामुळे लवकर आज झोपली नाही. दुपारी नाही झोपली तर मग लवकर झोपते ती. आणि आज शाळेतून आल्यानंतर झोपली होती ना, त्यामुळे अजून आज झोपलीच नाही. झाला का अभ्यास?
काय बूट आहे
अजून थोडं आहे.
होय.
बूट आहे ठीक सांगा.
आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा,
शेके शेपायचं नको का?
सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
नको.
लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
बाय.
शुभरात्री सर्वांना.
बाय.